नांदेड मुदखेडमधून मोठी बातमी समोर येते जय जवान जय किसान म्हणत संतप्त शेतकऱ्यांनी तहसीलदाराची गाडी फोडली नांदेडच्या मुदखेड तहसील कार्यालयासमोरील प्रकार शेतकरी आत्महत्या करतोय आणि अधिकारी मलिदा खातोय हराम शेतकऱ्यांचे अजून पैसे पडले नाही अजून शेतकऱ्याची दिवाळी अंधारात गेली फावड्याने गाडी फोडताना शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या भावना शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती त्यांनी तालुक्याच्या ठिकाणी मला येऊन न भेटतात किंवा कोणतीही पूर्वकल्पना न येतात तहसीलदार यांच्या शासकीय वाहनाचा या ठिकाणी बोलला आहे व त्यांचा मुख्य रोष त्यांचा पैसे अनुदानाचे मिळाले नाहीत असा प्राथमिक माहिती दिसून त्यानंतर आम्ही आमचं रेकॉर्ड तपासले असता साईनाथ खांजमोळे यांना यावर्षी जे पैसे आपल्या रेकॉर्ड जमा झालेले आहेत त्यांना याबद्दल पण गेल्या वर्षीचे किंवा त्याबद्दलच्या आठ वर्षीचे पैसेही त्या ठिकाणी मिळालेले आहेत त्यांची ती तक्रार किंवा पैसे मिळाले नाही तर ते काही अनुभव येत नाही पण त्यांनी जे शासकीय वाहन असा व शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं आहे विद्युतीकरण केलं आहे त्यानुसार त्यांच्यावर योग्य ती कोणी कार्यवाही कर कायदेशीर कारवाई करण्यात येईल सर कोणत्या पद्धती त्यांनी ही आशा होती किंवा त्यांना रोष होता येतो त्यांनी आम्हाला येऊन ते संपर्क साधता नाही किंवा अगोदर मला कॅबिनमध्ये येऊन आज भेटले नाही सकाळपासून माझ्या कार्यालयीन काम करत आहे ते आले नाही आणि त्यांनी काही कळवले नाही किंवा गाव गावातून महसूल अधिकाऱ्यांनाही त्यांनी काही पत्र किंवा कोणताही ऑफिशियल

आणि त्या शेतकऱ्यांना पैसे बंच वेळ जमा होत आहेत काही लोकांचा कदाचित काही विश्वास असतो केव्हा केवायसचा आता आवश्यकताही नाही मॅक्झिमम आगवाडी आहे तर लोकांना पैसे भेटत आहे तर त्याच्यात काही थोडाफार टेक्निकल बाबी आहेत मॅक्झिमम लोकांना जवळांना बरोबरच या ठिकाणी पैसे मिळालेले आहेत